Shri Swami Samarth, Jai Shankar. काल एक कमेंट आली होती, ती म्हणजे मी खूप त्रास सहन केला आहे, आता मला हे आयुष्यच नको आहे, हे आयुष्य संपवणार आहे. अक्षरशः ती कमेंट वाचल्यानंतर वाईट तर वाटलंच, पण काही क्षण स्वतःचंच आयुष्य झरकन डोळ्यासमोरून गेल्यासारखं दिसलं. प्रत्येकाच्या आयुष्यात काही ना काही त्रास, संकट येतच असतात. प्रत्येकाच्या आयुष्यात हा एक क्षणही येतोच. प्रत्येकाच्या म्हणण्यापेक्षा क्वचित लोकांच्या असेल हा क्षण येतो की ज्या वेळेला तो सगळ्या गोष्टींनी कंटाळलेला असेल, खूप प्रयत्न करूनही कुठेच मार्ग दिसत नसेल, कुठल्या संकटातनं, कुठल्याच अडीअडच अडचणीतून तो बाहेर पडू शकत नसेल, त्यावेळेला त्याला फक्त एकच पर्याय दिसतो, तो म्हणजे आत्महत्या. आत्महत्या हा खरंच पर्याय असतो का? आज हे मी स्वतः बोलते, पण काही वर्षांपूर्वी हा विचार करणारी मी स्वतः की आत्महत्या केल्यानंतर आयुष्य संपलं, आपण सुटलो, पण हा पर्याय आहे का? तर नाही. त्यावेळेला त्या क्षणी मीही असाच विचार केला होता की अरे काय करायचं आता, इतकी पारायणं केली, इतकी स्वामींची सेवा करते, इतकं महादेवाची सेवा करते. कारण जसं मला समजायला लागलं तसं मी फक्त महादेवांच्या सेवेत होते आणि स्वामींच्या सेवेत नंतर आले. सहनशक्तीचा अंत झालेला होता, सगळ्या सहन करण्याच्या मर्यादा पार पडल्या होत्या. आणि त्यावेळेला विचार आला होता की बास, खूप केली सेवा, खूप केलं, काही नाही मिळालं. काय दिलंय देवाने मला आयुष्यात? ना आईवडिलांचं सुख दिलं, ना भावा बहिणीचं सुख दिलं, कुठलंच सुख माझ्या पदरात टाकलेलं नाही आहे. मग मी का का जगायचं आणि का देवाची सेवा करायची? इतकं करूनही जर मला काही स्वामी मार्ग दाखवत नसेल तर ह्या आयुष्याला अर्थ तरी काय, असा विचारही केला होता. कारण का मीही थकले होते, खूप पारायणं केली होती, खूप स्वामी सेवा करत होते, महादेवांची सेवा करत होते, पण कधी तक्रार केली नव्हती त्यांच्याकडे. हे आयुष्य आहे तसं स्वीकारलं होतं. आईवडील काय असतात, आईवडिलांचं प्रेम काय असतं हे माहीत नव्हतं, पण तरीही मी कधीच देवावरती राग धरला नव्हता. माझे प्रारब्ध आहे म्हणून चालत होतं. पण काही वर्षानंतर तेच दुःख आयुष्यात होतं की सोसून सोसून किती सोसणार. शेवटी त्या सहनशक्तीचा अंत झाला होता. फक्त आयुष्य माझ्या मुलांसाठी जगायचं होतं म्हणून जगत होते. पण एक दिवस तो विचार डोक्यात आलाच होता की बास, आता बास. पण त्यावेळेला आपण जो आपल्या स्वामींना दिलेला वेळ असतो ना, तो वेळ स्वामी कुठे कुठल्या क्षणी वापरायचा असतो हे त्यांना माहिती असतं, हे त्यांचं नियोजन असतं. जी इतक्या वर्षांची सेवा होती ती सेवा स्वामींनी ज्या दिवशी ज्या क्षणी हा विचार आत्महत्येचा आला त्या क्षणाला स्वामींनी एक असा दिवस दाखवला मला की माझा विश्वासही बसू शकत नाही त्या गोष्टीवरती. आमच्या ओळखीच्या ताई होत्या, त्या मला म्हणल्या की आपण आहे माझ्या ओळखीची एक, तिच्याकडे जाऊ, हा एक शेवटचा प्रयत्न तू करून बघ. मनात तर नाव इच्छा नव्हतीच, कारण का काय करणार जाऊन मी, एवढी सेवा करते, एवढं सगळं करते आणि आता जाऊन काय होणार आहे. पण ठीक आहे, एक मन म्हटलं की जाऊन तर बघू म्हणून गेले. आणि समोर ज्या व्यक्तीला बघितलं त्या व्यक्तीला बघितल्यानंतर मग मनात तर माझ्या हे झालं, म्हटलं ही एवढीशी मुलगी, एवढीशी मुलगी म्हणण्यापेक्षा म्हणजे आपल्या वयापेक्षा लहान, म्हटलं ही माझ्यापेक्षा लहान आहे, इथे मी पारायण करून दमले, आता ही माझं काय करणार. ठीक आहे, मी तिथेही बसले, सगळ्या गोष्टी झाल्या. त्यांनी मला काही गोष्टी सांगितल्या करायला, हे करा ते करा, मी फक्त हो म्हटलं. आणि त्यांची जी माझ्यावर उपचार करण्याची पद्धत होती, माझ्या मला जे समजवण्याची पद्धत होती, त्याच्यानुसार आहे ना माझ्यात खरंच एक बदल होत गेले. आणि जिथे मी समजत होते ना ही मुलगी माझ्या आयुष्याचं काय करू शकणार आहे, इथे स्वामींना महादेवांचं करून मी काहीच माझ्या आयुष्यात झालं नाही आणि ही काय करणार आहे, पण स्वामींनी त्यांना माझ्या आयुष्यात आणलं होतं का, तर माझ्या आयुष्याची घडी बसवण्यासाठी. जी माझ्यापेक्षा लहान होती ती आज माझी गुरु झालेली आहे. स्वामींची जी सेवा मी करत होते, स्वामींनी ती सेवा माझ्या पदरात गुरुच्या रूपात टाकली होती. कारण का मी नेहमी सांगते ना की आयुष्यात गुरु असावा. आयुष्यात गुरु असला की आपल्या आयुष्याला एक वेगळाच आकार येत असतो. आणि तिथून माझ्या आयुष्याला खरी सुरुवात झाली. स्वामींनी माझ्या आयुष्याला आकार देण्याची सुरुवात केली. जी स्वतःला कमकुवत समजणारी, स्वतःला कुठलीही किंमत न देणारी, ती स्वतःला जपायला लागली, ती स्वतःचं ऐकायला लागली, स्वतःकडे बघायला लागली, तिच्यातला आत्मविश्वास वाढायला लागला. आणि हेच स्वामींचं म्हणणं असतं, स्वामी त्यांच्या भक्ताला कमकुवत ठेवत नाही. स्वामींचं म्हणणं असतं की तू स्वतःच्या आयुष्यामध्ये स्वतःच्या पायावर उभा राहा, कणखर हो. आणि स्वामींनी तिथून माझ्या आयुष्याला जी सुरुवात दिली ती इतकी सुरुवात दिली की माझ्या आयुष्याचा आकार बदलून टाकला. स्वामींनी मला एक नवी ओळख देऊन टाकलेली. आज समाजात माझी वेगळी ओळख स्वामींनी तयार केली आहे माझ्या आयुष्यात माझी गुरुताई आणून. म्हणून आत्महत्येचा जेव्हा आपण विचार करतो ना, तो खरंच खूप चुकीचा असतो हे मला त्यावेळेला कळलं. आज आई आहे, मुलांसाठी विचार केला होता आणि खरंच आई गेल्यानंतर मुलांचे हाल होणार. प्रत्येक नात्याला एक अर्थ असतो.
जर मुलं असेल तर त्यांनी नक्कीच आपल्या आईवडिलांचा विचार करावा आणि आई किंवा वडील असेल त्यांनी नक्कीच आपल्या मुलांचा विचार करावा. हल्लीच्या जगात स्त्रियांना जेवढा त्रास आहे ना तेवढाच पुरुषांनाही आहे. प्रत्येक पुरुषाच्या घरातही एखादी स्त्री त्याला त्रास देतच असते. आज असे बरेचसे कुटुंबही पाहते की जिथे बायका पुरुषांना प्रचंड त्रास देतात आणि ते बिचारे सहन करतात आणि काही ठिकाणी स्त्रिया प्रचंड सहन करतात. अशा दोन्ही घटना सध्या जगात घडत असतात. पण स्वतःला आपण आपण स्वतःच याच्यातनं बाहेर काढू शकतो हा अनुभव आहे. आपल्याला कुणीच बाहेर काढू शकत नाही. आपली श्रद्धा, आपला विश्वास आणि आपले कर्म हेच आपल्याला बाहेर काढू शकतात. स्वामींनी आत्तापर्यंतच्या आयुष्यात प्रचंड परीक्षा घेतलेल्या आहेत. प्रचंड म्हणजे प्रचंड परीक्षा घेतलेल्या आहेत. इतका म्हणजे माझं आयुष्य मला एखाद्या पिक्चरसारखं वाटतं की इतकं आयुष्य मला स्वामींनी दिलेलं आहे आणि त्यातनं मी तारत आलेली कुठलीही तक्रार न करता आयुष्यात फक्त एकच चुकीचा निर्णय घेतला होता, त्यातही माझ्या माऊलींनी मला बाहेर काढलेला आहे. त्यामुळे आत्महत्या करणं हा पर्याय नसतोच कुठल्या संकटात. तर त्या संकटात आपण आपल्या स्वतःच्या पायावर उभं राहून कणखर बनणं हे महत्त्वाचं असतं. आणि स्वामींची ही शिकवण आहे की तू कणखर हो. ती परीक्षा बघतात आपली त्या संकटामध्ये. आजपर्यंतच्या आयुष्यात मला स्वामींनी कोणाच्याही पुढे झुकण्याची वेळ आणलेली नाही आहे. माझ्यावर कुठलीही कसलीही वेळ येऊ देत, पण स्वामींनी मला कुणाच्या पुढे झुकून दिलेलं नाही आहे. आणि ह्यासाठी खरंच मी स्वामींची ऋणी आहे, माझ्या गुरूंची ऋणी आहे की ते प्रत्येक वेळेला मला मदत करतात. स्वामी माझे कुठल्या ना कुठल्या रूपात येऊन नक्कीच मदत करतात. मला माहिती आहे हे सांगणं सोपं आहे, एखादं सहन करतो हे त्यालाच माहिती असतं. कारण का मीही तेच म्हणायचे, तुम्हाला काय जातं आहे सांगायला, मला माहिती आहे मी काय सहन करते. पण खरं तर हेच आहे की त्या सहन करण्याच्या पलीकडे आपल्याला आपल्या आपलं अस्तित्व तयार करायचं असतं आणि स्वामी त्यासाठी आपल्याला मदत करतात. आपल्या आयुष्यात कुठला ना कुठला मार्ग ते काढतातच, फक्त तो आपल्याला ओळखता आला पाहिजे. आपल्या आयुष्यात एक संधी देतातच. प्रत्येक वेळेला स्वामी आपल्याला दाखवतच असतात. उदाहरण म्हणजे जेव्हा माझ्या मुलाला बीपीचा त्रास होता तेव्हा मी डॉक्टरांकडे त्याला घेऊन जायचे. पण त्यावेळेला समोर अशी काही मुलं असायचे की त्यावेळेला मला असं वाटायचं की स्वामींनी मला खूप कमी दुःख दिलं आहे. कारण समोर जेव्हा मी ती लहान बाळं बघायची तेव्हा त्यांच्या हृदयांना छिद्र असायचं आणि त्यासाठी ती आई एवढी रडत असायची की जन्मतःच त्या मुलांच्या हृदयाला छिद्र असायचं. तेव्हा मी तेव्हाच मी म्हणायची, अरे स्वामीने आपल्याला किती कमी दुःख देतोय दिलंय, मग का तक्रार करतोय आपण, आपण ह्याच्यातनं बाहेर पडू शकतो. अशा गोष्टी स्वामी आपल्याला दाखवतात की अरे तुला काय दिलंय ते बघ, समोर काय दिलंय ते बघ. जेव्हा रस्त्याने अंध जात असतात, अपंग जात असतात, त्यांना बघूनही आपण स्वतःला सांगूच शकतो ना की अरे स्वामींनी आपल्याला एक सगळे अवयव व्यवस्थित दिलेले आहेत.
स्वामी प्रत्येकाला त्याच्या योग्यतेनुसार देतात. ते जरी अपंग असतील, ते जरी अंध असतील, तरी स्वामींनी त्यांना एक शक्ती दिलेली असते. त्यांच्या व्यंगावर मात करून ते योग्य पद्धतीने चालत असतात. पण ह्या सगळ्या गोष्टी बघूनच आपण ठरवायला हवं की स्वामी आपल्याला किती मदत करतायत. नेहमी दुसऱ्याचा त्रास बघून आपण आपला विचार करावा की आपल्याला स्वामींनी किती सुखात ठेवलेलं आहे. त्यामुळे आपल्या आपल्या आपल्याला आपल्या दुःखाचा त्रास नक्कीच कमी जाणवतो. आयुष्यात श संघर्ष काय आहे हे मी खूपच जवळून अनुभवलं आहे. म्हणजे मी असं सांगेल की जन्मापासूनच संघर्ष काय असतो तो अनुभवला आहे. कारण का जिथे आईवडील नसतात तिथे सगळं शून्य असतं आणि आईवडील नसताना जो प्रवास होतो तो फार खडतर असतो. त्यामुळे कुठलंही संकट येऊ देत, कुठलाही त्रास होऊ देत, कुठली अडीअडचण होऊ दे, आत्महत्या हा त्यावरती उपाय नाही, तर त्यातून आपण स्वतःला बाहेर काढणं हा त्यावर उपाय आहे. या वेळेला जर असे विचार येत असतील ना, तर त्यावेळेला फक्त नामस्मरण करा, कंटिन्यू नामस्मरण करा. लक्ष लागत नसेल तरी नामस्मरण करा, स्वामी नक्कीच बाहेर काढतात. हा माझा स्वतःचा अनुभव आहे. लोकांनी खूप अवहेलना केली, पण स्वामींनी माझ्या आयुष्यात गुरुताई आणून आणि माझी त्यामुळे स्वतःची ओळख तयार होऊन स्वामींनी एक वेगळंच रूप तयार केलेलं आहे. आणि आज इतकी खंबीर उभी आहे की मला कुणाच्याही मदतीची गरज नाही, कारण का मी स्वामींपुढे शरण झालेले आहे, स्वामींपुढे स्वतःला समर्पण करून दिलेलं आहे. स्वामींपुढे आत्मसमर्पण करा, स्वामी मदत करतात. हे मी खात्रीशीर म्हणजे एक हजार टक्के गॅरंटी देऊन सांगते की स्वामी मदत करतात. आपणच आपल्याला स्वतःला उभं करायचं असतं, आपणच आपल्या स्वतःवरती प्रेम करायचं असतं. हे मला माझ्या गुरूंनी आणि मला माझ्या स्वामींनी शिकवलेलं आहे. त्यामुळे कुठलाही विचार न करता स्वतःसाठी जगावं. आईवडील असाल तर मुलांसाठी आणि मुलं असाल तर आईवडिलांसाठी. आणि आयुष्यात गुरु एक नक्की करावा, कारण का गुरु जर आयुष्यात आला ना तर आपल्या आयुष्याचं सोनं केल्याशिवाय राहत नाही. कारण का गुरु हा एक परिसच असतो जो आपलं आयुष्य सुवर्णमय करतो. त्यामुळे नेहमी सांगते की आपले कर्म, कष्ट आणि विश्वास, श्रद्धा स्वामींवरती अतूट ठेवा. आणि आत्महत्या करणं हे खरंच चुकीचं आहे, तो विचारही कुणीही चुकूनही करू नका. श्री स्वामी समर्थ. अशक्यही शक्य करतील स्वामी.